ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळ्याची तीव्रता लक्षात घेता तालुक्यातील काही गावांमधनं पाझर तलावामधनं अनधिकृत होणारा पाणी उपसा तात्काळ थांबवून दोषींवरती कारवाई करण्यात यावी यासह अनेक मागण्या घेऊन संभाजी ब्रिगेडच्या वतीनं शेळ्या मेंढ्यांसह तहसील कार्यालयामध्ये आंदोलन करण्यात आले. उन्हाळा सुरू होत असताना पाण्याबाबतचे गांभीर्य लक्षात घेता पाझर तलावामध्ये दोन ते तीन महिनेच पुरेल एवढं पाणी शिल्लक आहे. मात्र या पाण्याचा काही जणांकडून अनधिकृतपणे उपसा सुरू आहे. त्यामुळे तलावामधील पाणी संपुष्टात येत आहे. त्यामुळे पिण्याच्या पाण्याचा, जनावरांच्या पाण्याचा तर भटके पशुपक्षी यांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर होणार आहे. याबाबत प्रशासनाला आधीच कळवलं होतं, मात्र कारवाई झाली नाही आहे. अनधिकृतपणे उपसा करणाऱ्यांवरती कारवाई करावी आणि भविष्यामध्ये होणारी पाणी टंचाई आणि शासनाचं आर्थिक नुकसान टाळावं यासाठी आम्ही आंदोलनाला बसलो आहोत, असे संभाजी ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष श्याम जरे यांनी म्हटलंय. जोपर्यंत आम्हाला कारवाई संदर्भात प्रशासनाकडून लेखी आश्वासन मिळत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही, असं त्यांनी म्हटलं. या प्रसंगी विविध गावांमधील गावकरी या ठिकाणी उपस्थित होते.
जय शिवराय. आपल्या श्रीगोंदा तालुक्यामध्ये मग साधारणतः ग्रामीण भागामध्ये उन्हाळ्याचे शेवटचे चार महिने पाणी टंचाईची समस्या ही ठरलेली आहे. शहरी भागामध्ये आणि तालुक्याच्या काही भागांमध्ये त्या ठिकाणी कॅनल आणि चारीद्वारे पाण्याची व्यवस्था केलेली आहे, परंतु आज मांडवगण, वाळकी सारख्या भागांमध्ये त्या ठिकाणी पावसाच्या पाण्याशिवाय दुसरा पर्याय शिल्लक नाही आणि हे सर्व पावसाचं पाणी इंग्रजकालीन, ब्रिटिशकालीन पाझर तलावांमध्ये त्या ठिकाणी साठवून ते बाराही महिने त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांना पिण्यासाठी, जनावरांच्या पाण्यासाठी त्या ठिकाणी वापर केला जातो. परंतु मध्यंतरीच्या काही काळामध्ये त्या ठिकाणी तलावांमध्ये अनेक विहिरी, बोर, डीपी वगैरे अतिक्रमणे करून त्या तलावांचा पाणी साठा हे फेब्रुवारी महिन्यामध्ये उपसण्याचं काम मोठ्या प्रमाणात होत असतं आणि यामुळे या साठ्याचं उपसा झाल्यामुळं शेवटचे मार्च, एप्रिल आणि मे हे तीन प्रमुख उन्हाळ्याच्या महिन्यांमध्ये त्या ठिकाणी गावांमध्ये भीषण पाणी टंचाई निर्माण होती. म्हणजेच आपलं हक्काचं जे पाणी संरक्षित त्या तलाव साठ्यांमध्ये शिल्लक राहतं ते पाणी चोरट्याने त्या ठिकाणी चोरून न्यायचं आणि शासनानं नंतर टँकरद्वारे त्या ठिकाणी पाणी पुरवठा करायचा, हे कुठेतरी मनाला न पटणारी गोष्ट आहे. यामध्ये तुम्ही मानवी जीवनाला त्या ठिकाणी पाणी टँकरद्वारे पुरवता, परंतु अनेक पशु पक्षी असतील, त्या ठिकाणी जंगली प्राणी असतील, त्या ठिकाणी वन्य प्राणी असतील, हे सर्व त्या तलावाच्या पाण्यावरती अवलंबून असतात आणि ह्या सर्वांचं त्या ठिकाणी मरण होतं. म्हणून आमची प्रशासनाकडे वारंवार मागणी केलेली आहे, तुम्ही टँकरने पाणी देण्यापेक्षा जे साठवत पाझर तलावामध्ये साठलेलं पाणी आहे या पाण्याचं संरक्षण करा, जेणेकरून आमच्या हक्काचं पाण्याचं संरक्षण होईल आणि उन्हाळ्यामध्ये ते पाणी आम्हाला पिण्यासाठी, शेतीसाठी वापरण्यासाठी आम्हाला संरक्षित होईल. पाझर तलावाचं प्रत्येक जिरायती भागामध्ये, प्रत्येक गावामध्ये साधारण ते तीन ते चार पाझर तलाव प्रामुख्याने आहेत आणि या पाण्याचं संरक्षण जर झालं तर शंभर टक्के या गावाला पाण्याची अडचण कुठली येत नाही.
शासनाने कागदावरती शंभर टक्के कारवाई केलेली दाखवली आहे, परंतु प्रत्यक्षात मात्र आपण तलावावरती पाहणी केली असता कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी कारवाई केलेली दिसत नाही. त्या ठिकाणी मोटरी, लाईटची डीपी असेल, विहिरी असतील, बोर असतील, सर्व जसेच्या तसं आहे आणि दिवसेंदिवस हा पाण्याचा उपसा वाढत चाललेला आहे. जोपर्यंत शासन या ठिकाणी कारवाई करत नाही किंवा त्या कारवाई संदर्भात एक ठराविक आदेश आदे-, अधिकारी त्या ठिकाणी नेमून त्यांच्यावरती त्याची जबाबदारी देत नाही, तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उठणार नाही. आणि आमचा जो प्रमुख मुद्दा आहे की रात्रीची पाणी चोरी त्या ठिकाणी जास्त होत आहे. रात्रीच्या पाणी चोरी संदर्भात शासनाने त्या ठिकाणी प्रमुख प्रशासकीय अधिकाऱ्याची कोणाची जबाबदारी निश्चित करावी आणि या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी त्याच्या कर्तव्याचं पालन केलं नाही तर त्याच्यावरती काय कारवाई केली जाईल हे सुद्धा आम्हाला या ठिकाणी लेखी स्वरूपात देण्यात यावं.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.